पुणे जिल्ह्यातील धरणातून होणारा visarg आपण पाहत आहोत. खडकवासला धरणातून होणारा visarg बंद करण्यात आलेला आहे. तर पवना धरण ब्याऐंशी पॉईंट पंचेचाळीस टक्के भरले असून अद्याप visarg सोडण्यात आलेला नाही. पानशेत धरण चा नव्वद पॉईंट बेचाळीस टक्के भरले असून अद्याप visarg सोडण्यात आलेला नाही. मुळशी धरण एक्क्याऐंशी टक्के भरले असून बावीसशे एकाहत्तर क्युसेक visarg नदीपात्रात सोडण्यात आलेला आहे. पुणे बंड गार्डन visarg सध्या एकोणीस सातशे एकोणीस म्हणजे एकोणीस हजार सातशे एकोणीस क्युसेक आहे. सदर visarg पावसाच्या अनुषंगाने कमी जास्त होण्याची शक्यता आहे. दौंड धरणातून दौंडमधून होणारा visarg सत्याऐंशी हजार सातशे चौसष्ट क्युसेक सकाळी सुरू होता, परंतु तो visarg आता कमी करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. येडगाव धरणाच्या सांडव्यातून चौदाशे क्युसेक visarg सुरू आहे. सदर visargही पावसाच्या अनुषंगाने कमी होऊ शकतो. वडज धरणाच्या सांडव्यातून दोन हजार क्युसेक visarg चालू आहे. चेलेवाडी धरणाच्या सांडव्यातून तेराशे अठ्ठ्याऐंशी क्युसेक visarg चालू आहे. कळमोडी धरणाच्या सांडव्यातून सातशे सहासष्ट क्युसेक visarg चालू आहे. चासकमान धरणाच्या कालव्यातून दीडशे क्युसेक visarg चालू आहेत. एस के एफ सातशे क्युसेक visarg चालू आहे. एकूण चासकमानमधून साडेआठशे क्युसेक visarg चालू आहे. कासारसाई धरणातून visarg बंद करण्यात आलेला आहे. गुंजवणी धरणातून धरणाच्या सांडव्यातून सहाशे शहात्तर क्युसेक visarg चालू आहे. वीर धरणाच्या सांडव्यातून सहा हजार सत्याऐंशी क्युसेक visarg सुरू आहे. नुकतीच आत्ता साडेपाच वाजता मिळालेली उजनी धरणाची स्थिती अशी आहे की उजनी अधिक एकतीस पॉईंट पंधरा झालेला आहे साडेसहा वाजता. दौंडमधून सदोतीस हजार क्युसेक visarg Ujani धरणामध्ये येत आहे. उजनी सद्यस्थितीमध्ये एक्क्याऐंशी टी एम सी पाणीसाठा उपलब्ध झालेला आहे.